मला सांगायचं नाही, लेकरं रडायला लागले तर तिकडं काय करायचं, कसं समजवायचं ते तुमच्या तुम्ही बघायचं. त्या मामाला शिवीगाळा करू नका. त्या मामानं काय बळजबरीनं ते लेकरं माझ्याजवळनं नेले नाहीत, त्यानं माझ्यापाशी येऊन नेलेत का लेकरं? म्हणून तुझ्या त्या मामाला त्या तुझे घरचे लोक शिव्या द्यायलेत. त्याचा काय संबंध आहे? तो बिचारा, त्याचा संबंध कशामुळं? त्यानं काय बोललाय का तुम्हाला? त्यानं म्हटलं का ते लेकरं तुमच्या जवळ ठेवा म्हणून तुम्हाला बोलतोय काय तो? तिनं त्यानं फक्त तुला समजावलं होतं पूजा की जाव ग करून खा, तो म्हणतोय चुकलो असं तसं, त्यानं तेवढं समजावून सांगितलं होतं. बाकीचं त्यानं काय बळजबरीनं लेकरं ठेवले नव्हते. मीच माझं आयुष्य कसं तरी असं रानात भटकू भटकून जगायलोय बाबा. काय मिळेल पाला पाचोळा ते खाऊन माझं पोट भरायलोय. त्या लेकरांना माझ्याजवळ आणून त्यांची हालं मी करू काय? त्यामुळं लेकरांना माझ्याजवळ मला आणायचं नाही. मला माझं आयुष्य आता माझ्या पद्धतीनं जगू द्या. तुम्ही मला बोलायचं नाही, तुम्ही मला सांगायचं नाही, तुम्ही मला ज्ञान द्यायचं नाही. जिथं काय असलं गवत सुद्धा खाऊन दिवस काढणार मी. कांद्याचं पाला फिला काय पण खाऊन मी जगणार. माझ्या पोटाला भरती झाली बास. मला लेकरांना पासून घेणं देणं नाही. आता एवढ्या दिवस मी सांभाळलो, झालं माझं कर्तव्य मी पार पाडलोय. आणि त्या मामाला तुम्ही तुम्ही आता जर तुम्ही त्या त्यांना जाऊन शिवीगाळ केली तर तुमचा तोच मामा तुम्हाला मारल्याशिवाय सोडणार नाही. त्यानं मला कितीदा फोन करायला आणि मामा तुम्ही पण काळजी करू नका, लेकरं मी सोडलोय, तुम्ही काय सोडायला लावले नाही. तुम्ही लोड घेऊ नका. त्यांना भुकायलेत ना, भुंकू द्या त्यांना तसंच. त्या लोकांना अं, फक्त आणि फक्त काय पाहिजे माहीत आहे का? त्या लोकांना फक्त आणि फक्त बाबा की याला कसं त्रास द्यायचा एवढं त्यांना अं, म्हणजे तेवढं त्यांना माहिती पाहिजे. फक्त यांना त्रास कसं द्यायचा म्हणून तेवढं, बाकी त्यांना दुसरं काय नाही. त्यामुळं ते तुम्हाला काय पण बोल. ए पोरे, नीट बघून इचू काट्याचं कुठं पण जाऊ नको ए पोरे. हा, मी माझं आयुष्य मला कसं तसं आता दिवस काढायचेत. मी कदाचित बाबा जगत जगत मी मरून पण जाईल. मग मी मेल्याच्या नंतर त्या लेकरांना कोण बघणार आहे इथं? इथं जर कोणाला त्यांच्या प लेकरांची माझ्या जर काळजी असली असती तर आज दोन महिन्यापासून आम्ही स्वतःहून त्यांचे लता कपडे, पोरं माझे कधी कधी शाळेतून आले त्यांच्या हातानं त्यांचे कपडे धुतलेत. याच्यावरूनच विचार करायचा की बाबा त्यांना इथं पण बघणार कोणी नाही आहे माझ्याशिवाय. त्यामुळं माझी आई तर काय बघू शकते का बाबा? तिलाच त्यांचं होत नाही आता, आणि त्या तर काय बघणार आहेत का? माझी आईच तिलाच माझी बहीण कसं तर सांभाळतीय बाबा. त्यानेच त्यांचं त्यांचं कसं तर करून खायलेत. मग त्यांना पण मी त्रास देऊ शकतोय का? नाही. आणि त्यांचं वय पण आता नाही. त्यामुळं लेकरांना मला काय झालं तर मागं पुढं कोण बघणार आहे त्या लेकरांना? त्यामुळं बाबा त्या आईजवळ सोडलं आहे. आणि तुम्ही लोक, मी काय तुमच्याजवळ सोडलेलं नाही आहे तिला, त्या माझ्या लेकरांना तिच्या आईजवळ सोडलेलं आहे. मग तुम्हाला मी म्हणतोय का त्यांना चारा बाबा उपाशी कसं ठेवायचं तसं ठेवा, पण मला फोन करायचं नाही आणि मला त्रास द्यायचं नाही. लेकराला ज्ञान हेन तेन माझ्या मागं लागायचं नाही. कारण मी सध्याला घर सोडून कुठं पण भटकायलोय, रानात कुठं पण वनात कुठं पण भटकायलोय मी.
आता सुद्धा मला जिथं कुठं बाबा एक थोडासा आधार भेटल तिथं मी मा ते आधार घ्यायला लागलोय. त्यामुळं माझं ते आधार पण हिसकावून घेऊ नका. आता आज तीन लेकरं घेऊन मी कुठं फिरणार होतो, कोणाच्या दारात जाणार होतो? लोकांना एक दिवसाचा एक पाहुणा आलेला सहन होत नसतोय, मग आमच्या तीन चार जीवाचं कोण बघणार आहे? त्यामुळं मी काय लेकरांना माझ्यासोबतच घेऊन फिरू का? माझे लेकरं आता मी तिथं सोडून दिले, माझे म्हणतोय अजून पण मी आपले लेकरं ते आपल्या दोघांची लेकरं आहेत ते आता मी सांभाळलेत इतक्या दिवस, आता तू सांभाळ, आता तुझ्याकडं ती जबाबदारी. आता मा मला कुठं तर माझं उदरनिर्वाह करावं लागेल की नाही बाबा, कोणाच्या तरी काम करावं लागेल, कोणाच्या तरी पाणी फिनी भरावं लागेल, तेव्हा मला कुठे एक भाकरीचा तुकडा दिला तर खायचं, नाही दिला तर पाणी पिऊन असं झोपायचं, असं मी नियोजन केलं आहे. आणि आता सुद्ध्याला मी या शेतामध्ये गवत उपटायला आलो आहे. त्यांनी गुत्त घेतलो आहे आम्ही दोन चार जणांना, तर ते गवत उपटायलो आहे मी आज येऊन. कारण का बाबा त्यातनं माझा कुठं तर खर्च भागल थोडाफार, पैसे पण आता मी कधी आजारीच पडलो तर लागतील का नाही मला, त्यामुळं मी माझं असं कुठं ते पण दिवस ढकलीत ढकलीत काढायलो आहे. आणि लेकरं मला न्या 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 करायचं नाही, रडायलेत ना तर समजवण्याचं काम तुझं आहे पूजा, ते रडले की त्यांना समजवायचं काम तू करायचं, त्या माझ्यापर्यंत घरानं गायचं नाही, लेकरं रडायलेत लई आणि त्यांना न्या मला बोलायचं नाही ना काय करायचं नाही, तिकडं कसं समजवायचं आहे त्यांना, मार देऊन समजवायचं आहे का प्रेमानं समजवायचं आहे? एवढी तुझ्यात अक्कल आहे, तू तीन लेकरांना जन्म दिलाय म्हणजे तुझे तू काय बारकी नव्हे, तुला काय दुसऱ्याच्या हातानं घास तुझ्या तोंडात घालत नाही, तुला सगळं कळतंय. तू फक्त शिक्षण त्यांचं ऐकून तेवढं वाटोळं करायलीस एवढं मात्र ते नक्की आहे. आणि त्यांना किती जरी तुम्ही किती जरी बोलल्या काय मला आम्ही शिकवताय काय, आमच्या पुरीचं वाटोळं व्हावं म्हणून आमच्या मनात आहे का, पण तुम्ही लोक तुमचं काम बघण्यासाठी, तुमचं स्वार्थ साधण्यासाठी पोरीचंच नव्हे तर पोराचंच देखील वाटोळं करायला निघालेत, असले लोक आहेत तुम्ही. माझं तोंड खवळू नका. मी आज एवढ्या वर्षापासून जेवढं पण गच्च राहिलो आहे ना तेवढं जर ओपन केलं की बाबा तुमचं माझ्यासमोर खरं नाही, उगाच मरचाल तुम्ही एखादा फाशी फिशी गळफास लावून, त्यामुळं माझ्या नादाला लागू नका, मला बोलू नका, लेकरं सांभाळा, नाहीतर तिकडं अनाथ आश्रममध्ये नेऊन सोडा, मला बिलकुल फोन करायचा नाही.